पुरुषाला शिकायचा अधिकार होता भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर, पण महिलांना मात्र शिकायचा अधिकार नव्हता. सातच्या आत घरात चूल आणि मूल, तिने डोक्यावरचा पदर पडू द्यायचा नाही, तिने घरातच बसायचं. चूल आणि मूल, तिनं अक्षर वाचायचं नाही, तिनं अभ्यास नाही, तिनं शिकायचं नाही. ही अंधश्रद्धा होती. महिला शिकली तर वाईट घडतं. पण या सगळ्या जुन्या रूढी प्रथांना धिक्कार करून, या सगळ्या जुन्या रूढी प्रथांना लात मारून ज्यांनी विश्वक्रांती केली, लग्न सगळ्यांचेच होतात आणि बायका सगळ्यांनाच येतात, एका चढ एक येतात. बायकोसाठी करणारे अनेक असतात, बायकोसाठी करणारे अनेक आहेत, पण आपल्या धर्मपत्नीला सोबत घेऊन जाती प्रथेच्या विरोधात ठोस पावलं उचलून, सामाजिक विषमतेच्या विरोधात ठोस पावलं उचलून रातोरात आपल्या पत्नीला साक्षर करून स्त्री शिक्षणाची ज्योत प्रज्वलित करणारे आणि पहिली महिला शिक्षिका निर्माण करणारे आणि घराघरात भारतीय महिलेला साक्षर करणारे, भारतीय महिलेला अक्षराची ओळख करून देणारे जगाच्या पाठीवरचे एकमेव क्रांती पुरुष म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई ज्योतिबा फुले. मुलगी शिकली प्रगती झाली, मुलगी अति शिकली, मुलगी शिकून शहाणी झाली तर प्रगती झाली, पण पोरगी जर अति शहाणी झाली पोरगी बिघडली. आज इथं बसलेल्या प्रत्येक महिलेला अक्षराची ओळख झाली. पाच सप्टेंबर सर्व पल्ली राधाकृष्णन यांचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. पण पहिली शिक्षक जोडी, पहिली महिला शिक्षिका या भारतामध्ये सावित्रीबाई फुले. खरं तर आपण सावित्रीबाई फुलेंची जयंती शिक्षक दिन म्हणून साजरा केली पाहिजे, कारण पहिली महिला शिक्षिका, आज एक महिला साक्षर होऊ शकली, अक्षराची ओळख झाली. हे सावित्रीबाई फुलेंचे चंद्र सूर्य आहे तोपर्यंत महिला मंडळीवरती अनंत उपकार आहेत. सावित्रीबाईच्या फुलेच्या उपकारातून आपण कधीच उतराई होऊ शकत नाही. एक जातीपातीचं राजकारण कधी डोक्यात घेत जाऊ नका तुम्ही. या सर्व महापुरुषांनी जातीच्या पलीकडे जाऊन विश्वक्रांती केली. त्यांच्या मनात आलं असतं तर फक्त माळी जातीतल्याच पोरी शिकविल्या असत्या ना, नाही माईबाप. पहिली सोबत जी जोडीदारीन घेतली होती ना सहशिक्षिका म्हणून, चमत्कार आहे माईबाप. सावित्रीबाई फुलेंनी स्वतःच्या सोबतीला एक सहशिक्षिका म्हणून महिला घेतली होती, ती एका मुस्लिम जातीतली होती. तिच्या सोबतीनं त्यांनी स्त्री शिक्षणाची ज्योत प्रज्वलित केली आणि गावागावात स्त्री शिक्षणाची ज्योत लावली, दिवे लावले. ज्यावेळी एक दिवस काय झालं, सावित्रीबाई फुले आजारी पडल्या, तापाने फाणाणल्या त्या.
त्यावेळी त्यांची मैत्रीण म्हटली ज्योतिबांना, अण्णा सावित्रीबाईंना आजारी पडल्यात आणि आजारी पडल्यात, तापानं फणाणल्यात, त्यांना एखादी ना नवीन साडी घेऊ द्या. ज्योतिबा फुले विचार करू लागले, महात्मा ज्योतिबा फुले, की आतापर्यंत साडीसाठी रुसन अशी माझी बायकोच नाही, आतापर्यंत लग्न झाली इतके वर्ष ती रुसली नाही, आणि मला दुसरी तिची मैत्रीण सांगते तुम्ही बायकोला साडी घेऊन द्या, कदाचित संक्रांत संक्रांत जवळ आल्यामुळे <laughs> सावित्री रुसली की काय. महात्मा ज्योतिबा फुले म्हटले साडी घेऊन जर गणित मिटत असेल, एक काय दोन साड्या घेतो ना. ती सावित्रीबाई फुलेंची मैत्रीण म्हणाली नाही अण्णा एकच साडी घेऊन द्या. म्हणे साडी पाहिजे पण मला गणित नाही कळालं. सावित्रीला ताप आला आणि साडीचं काय गणित आहे. म्हणे कसं आहे, सावित्रीबाई ज्यावेळी शिकवणीसाठी जातात त्यावेळी रस्त्याने लोक त्यांच्या अंगावरती बकेट भरून पाणी टाकतात, पाणी फेकतात, कोणी अंगावरती शेण टाकतं, कोणी अंगावरती पाणी फेकतं. आणि
सावित्री निघाली बघा शाळेत शिकवायला, लोक कर्मठ बघा हो, लोक कर्मठ जमले हो तिला धोंडे मारायला.
वा
सावित्री निघाली बघा अगो शाळेत शिकवायला, सावित्री निघाली बघा अगो शाळेत शिकवायला,
सावित्री निघाली बघा शाळेत शिकवायला, सावित्री निघाली बघा शाळेत शिकायला, सावित्री निघाली बघा अहो शाळेत शिकवायला.
अगो शाळेत. सावित्राने दिला त्रास, सावित्रीला दिला त्रास, तिळभर नडगमगली, सावित्रीला दिला त्रास, तिळभर नडगमगली. ध्यास त्रिशिक्षणाचा सावित्रीने घेतला, ध्यास त्रिशिक्षणेचा सावित्रीने घेतला. सावित्री निघाली बघा अगो शाळा शिकवायला, सावित्री निघाली बघा अगो शाळेत शिकवायला,
सावित्री निघाली बघा अहो शाळेत शिकवायला, सावित्री निघाली आओ
अहो शाळेत शिकवायला, सावित्री निघाली शाळेत शिकवायला. तू सारे जहां पे भारी मेरे भारत की बेटी, तू सारे जग पे भारी मेरे भारत की बेटी.
वा वा वा.
तू सारे जग पे भारी मेरे भारत की बेटी, तू सारे जहां से भारी मेरे भारत की बेटी.
हो सदके जावा मेरा दिल जानिया, मैं शीश झुकावा, मैं दिल जानिया, तेरे नाम जो कर जावा, नाम जो कर जावा, ये दिल रुबिया.
शीश झुकावा
तू सारे जगह से प्यारी मेरे भारत की बेटी, तू जग पे सबसे भारी मेरे भारत की बेटी.
तू सारे जहां से भारी मेरे भारत की बेटी, तू सारे जग से भारी मेरे भारत की बेटी.
भारत की बेटी मेरे भारत की बेटी, भारत की बेटी हो मेरे भारत की बेटी.
भारत की बेटी मेरे भारत की बेटी, भारत की बेटी मेरे भारत की बेटी.
वा. श्री राधे.